नमस्कार मित्रांनो, राज्यात आता खरीप पेरण्या जवळ आलेल्या आहेत. मान्सूनला देशात सुरुवात झालेली असून अनेक भागात वीज पडून शेतकऱ्यासह अनेकाचा मृत्यू होत असल्याचे वृत्त कानावर पडत आहेत. भारतात दरवर्षी २ हजाराहून अधिक मृत्यू वीज पडून होतात. दरम्यान, खरीप पिकाच्या पेरण्याच्या दरम्यान शेतकऱ्यांना आपल्या शेतात ४० किमी अंतरावर वीज पडू शकते का हे ते आता शासनाच्या दामिनी मोबाईल ॲपमधून कळू शकणार आहे. भारत सरकारच्या पृथ्वी विज्ञान मंत्रालयाअंतर्गत असणाऱ्या भारतीय उष्णकटिबंधीय हवामान संस्था, पुणे यांच्यामार्फत हा ॲप विकसित करण्यात आलेला आहे. तर कसे कळणार आपल्या भागात वीज पडणार ते बघू मित्रांनो. आपल्या भागातील ४० किमी अंतरावर वीज पडण्याची शक्यता कितपत आहे याची माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला दामिनी हा ॲप प्ले स्टोअरमधून डाउनलोड करावा लागेल. या ॲपला तुम्ही डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. या ॲपचं नाव दामिनी लाईटिंग अलर्ट असे या ॲपचे नाव आहे. तर खरीप पेरण्याच्या तोंडावर शेतात पेरण्याची लगबग सुरू होईल. यावेळी पावसाच्या शेतीमध्ये शक्यतेमुळे वीज पडण्याची शक्यताही वाढते. अशावेळी हा ॲप शेतकऱ्यांना त्याच्या भागात वीज पडण्याचा धोका आहे की नाही हे सांगणारा असून कृषी विज्ञान केंद्रानेही हा ॲप डाउनलोड करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.